मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर Manoj Jarange Patil यांनी पदयात्रा काढली. सरकारनं एका रात्रीत कुणबी नोंदी संदर्भात तसेच सगे सोयरेवर तोडगा काढणारी अधिसूचना जारी काढली. या अधिसूचनेनंतर मराठा समाजाला कुणबी नोंदीसाठी सगे सोयरे शब्दाच्या व्याख्येत पितृसत्ताक नातेसंबंधांबरोबरच आईच्या नातेसंबंधातील जात प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. मात्र असा निर्णय फक्त एकाच समाजासाठी घेता येणार नाही. त्यामुळे याच न्यायाने SC ST समाजासाठी देखील आईच्या नात्यातील जात प्रमाणपत्र पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकतं. SC ST मध्ये जात प्रमाणपत्र काढण्यासाठी पितृसत्ताक पद्धतीनुसार वडिलांच्या नातेसंबंधातील वंशावळीमधील पुरावे ग्राह्य धरले जातात. आईच्या नातेसंबंधातील कागदपत्र ग्राह्य धरली जात नाही. मात्र सरकारने Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानंतर काढलेल्या अधिसूचनेमध्ये कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करावे लागतील असं म्हटलंय. या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणं तथा गृह चौकशी तथा प्रकारचा पुरावा देणं हे देखील आवश्यक असेल. याची पूर्तता झाल्यास त्यांना हे कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल असं म्हटलं गेलं. त्यामुळे अर्जदाराच्या आईच्या नातेसंबंधातील नोंदी जात प्रमाणपत्रासाठी ग्राह्य धरण्यात येणार असल्याचं स्पष्ट झालंय. अधिसूचनेनंतर सरकारनं घाईघाईने सगे सोयरेबाबत जो निर्णय घेतला तो आदिवासी आणि दलितांनाही लागू होणार का असा प्रश्न पडल्याचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. प्रमाणपत्र देऊन जात घेता येते का असा सवाल देखील उपस्थित करत खोटे प्रमाणपत्र देऊन आदिवासी समाजातील लोकांच्या नोकऱ्या घेतल्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही असं म्हणत अधिसूचनेने फसवणूक केल्याचा अप्रत्यक्ष आरोप छगन भुजबळ यांनी केला होता. जात प्रमाणपत्र देताना आईच्या नातेसंबंधातील पुरावे ग्राह्य धरले जात नाहीत, त्यासाठी पितृसत्ताक पद्धतीनुसार वडिलांच्या नातेसंबंधातील पुरावे ग्राह्य धरले जात होते. मात्र राज्य सरकारच्या अधिसूचनेनंतर कुणबी नोंदी सापडलेल्या अर्जदाराच्या आईच्या नातेसंबंधातील पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत. मात्र या अधिसूचनेच्या विरोधात ओबीसी संघटना न्यायालयात जाण्याची तयारी आहे. शिवाय या अधिसूचनेनंतर विधानसभेच्या अधिवेशनात देखील चर्चा होईल, त्यामुळे ही अधिसूचना टिकणार की नाही हे देखील स्पष्ट होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.